रायगड किल्ला आज छत्र निजामपूर ग्रामपंचायत या नावाने ओळखला जात असून ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. त्यामुळे छत्र निजामपूर हे नाव बदलून किल्ले रायगड ग्रामपंचायत असे करण्याची अधिकृत मागणी करणारे निवेदन आमदार Gopichand padalkar यांनी एक जुलै रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर केले होते. यापूर्वी औरंगाबाद आणि उस्मानाबाद यांसारख्या शहरांची नावे बदलून अनुक्रमे छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव अशी करण्यात आली आहेत. विधानसभेमध्ये islampur शहराचे नामकरण ishwarpur करण्यासंदर्भात अन्न व नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांनी निवेदन केलं होतं. तसेच गाव आणि शहरांची नावं बदलण्याचे अधिकार केंद्र शासनाकडे असल्याने याबाबतचा प्रस्ताव राज्य शासनाच्या शिफारसीसह केंद्र सरकारकडे पाठवणार असल्याची माहिती त्यांनी त्यावेळी दिली होती. islampur शहराच्या या नामांतरानंतर नगरपरिषद, vidhansabha मतदारसंघ आणि सर्व शासकीय व निमशासकीय संस्थांमध्ये आता ishwarpur हे नाव वापरले जाणार आहे. तसेच रायगड जिल्ह्यातील छत्र निजामपूर ग्रामपंचायतीचे नाव बदलून रायगडवाडी करण्यात आलंय. ग्रामविकास मंत्री jaykumar gore यांनी याबाबतची विधानसभेत घोषणा केली आहे. नेमकं हे नामकरण झालं आहे आणि ते कुणामुळे झालंय आणि आता याचं श्रेय कोण घेऊ पाहतंय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय time maharashtra. Maharashtra सरकारने शुक्रवारी सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरचे नाव ishwarpur असे बदलण्याची घोषणा राज्य विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसात केली. शिवप्रतिष्ठान या हिंदुत्ववादी संघटनेने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन पाठवून इस्लामपूरचे नाव ishwarpur करण्याची मागणी केल्यानंतर हे, हे जे पाऊल आहे ते घेण्यात आलं होतं. इस्लामपूरमधील एका शिवसेनेच्या नेत्याने सांगितलंय की नाव बदलण्याची मागणी एकोणीसशे शहाऐंशी पासून सुरू होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तत्कालीन islampur प्रमुख पंत सबनीस यांनी इस्लामपूरचे नाव ishwarpur करण्याची मागणी केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त विटा या ठिकाणी भाजपकडून कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला मंत्री jaykumar gore, आमदार sadabhau khot, आमदार Gopichand padalkar यांची विशेष उपस्थिती होती. इस्लामपूरचे नाव ishwarpur होत असल्याने जयंत पाटलांच्या तळपायाची आग मस्तकात गेली, त्यांचा संताप झाला असा दावा करत भाजप आमदार Gopichand padalkar यांनी त्यांच्यावर टीकास्त्र उगारले. काही लोकांनी पुढे करून Jayant patil यांनी ishwarpur नावाला विरोध केल्याचा दावा सुद्धा Gopichand padalkar यांनी केलाय. यापुढे हिंदूंना विरोध करणाऱ्यांना ठेचून काढू असा इशारा सुद्धा यावेळी आमदार पडळकर यांनी दिलाय.
islampurचे नाव ishwarpur केल्यानंतर आमदार Gopichand padalkar यांनी पुन्हा Jayant patil यांच्यावर जोरदार टीका केली आहे. राज्य सरकारने islampurचे नाव बदलून ishwarpur करण्याला मंजुरी देत तो प्रस्ताव केंद्राकडे पाठवला आणि काही लोकांची झोप उडाली. मला न विचारता हे नाव कसं काय बदललं असं म्हणणाऱ्या लोकांच्या तळपायातील आग मस्तकात गेली असं सुद्धा पडळकरांनी यावेळी नमूद केलं. islampurचे नाव ishwarpur केल्यावर ज्यांना थेटपणे यावर विरोधात बोलता येत नाही त्यांनी काही लोकांना पुढे करून ishwarpur नावाला ठोस विरोध केलाय आणि याचं काम सध्या सुरू आहे. पण इथून पुढे जे हिंदू विरोधी भूमिका घेतील त्यांना ठेचून काढू असा इशारा सुद्धा पडळकरांनी दिलाय. सांगली जिल्ह्यात येणाऱ्या खानापूर सुलतानगादे या गावाची देखील लवकरच नावे बदलण्या बदलण्यात येणार असून सुलतान वगैरे येथे चालणार नाही. या गावातील लोकांनी जे नाव बदलायचे ते नाव बैठक घेऊन आम्ही ठरवणार असल्याचं पडळकरांनी सांगितलं. आपण सरकारकडे याबाबतचा प्रस्ताव सुद्धा पाठवू असं सुद्धा यावेळी त्यांनी नमूद केलंय. vidhanbhavan आवारात झालेल्या मारहाण प्रकारामध्ये नाव जे समोर आलं होतं ते होतं ऋषी म्हणजे सर्जेराव टकले यांचं कौतुक आमदार sadabhau khot यांनी केलंय. दुष्काळी भागाचे नाव कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम आमदार Gopichand padalkar यांनी केलंय. नेत्यासाठी जीव ओवाळून टाकणारे कार्यकर्ते हे फक्त Gopichand padalkar यांच्याकडे आहेत असं म्हणत ऋषी उर्फ सर्जेराव टकलेचं आमदार sadabhau khot यांनी कौतुक केलंय. सर्जेराव टकले हा आमदार Gopichand padalkar यांचा कार्यकर्ता असून vidhanbhavanमध्ये झालेल्या मारहाण घटनेत टकलेचं नाव समोर आलं होतं. कलयुगातील संजयला स्वप्न पडतात आणि मंत्रिमंडळातील सहा मंत्र्यांची विकेट उडणार अशा चर्चा होतात, पण हे सरकार भक्कम आहे असं म्हणत संजय राऊत आता फक्त कमोडवरच बसून मुलाखत द्यायचे राहिले असा टोला सुद्धा आमदार sadabhau khot यांनी लगावलाय. यावेळी jaykumar gore यांनी Gopichand padalkar यांचं कौतुक केलंय. त्यांनी म्हटलं आहे की Gopichand padalkar यांची जी मुद्द्याने आणि गुद्द्याने देखील लढण्याची तयारी नेहमीच असते. माझ्या खात्यातला सगळा जो कोटा आहे तो Gopichand padalkar यांच्यासाठी द्यायची माझी तयारी असल्याचं jaykumar gore यांनी म्हटले. पृथ्वीच्या अंतापर्यंत आमचा माण खटाव भागात पाणी येणार नाही असे बारामतीची मंडळी सांगत होती, त्यामुळे आमच्या भागातील माणसे देखील पाणी मागत नव्हते. पण देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे आमच्या भागात पाणी आलंय. आज आमच्या तालुक्यात पाच कारखाने उभे आहेत, त्यामुळे ज्या भागात पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी न येणाऱ्या भागात या निवडणुकीमध्ये मी उभे राहिलो आणि दुष्काळ मुक्तीसाठी मी उभा राहिलो आहे असं म्हणत jaykumar gore यांनी टोला लगावलाय.
Gopichand padalkar आणि मी जीवाभावाचे मित्र आहोत आणि माझ्या खात्यामध्ये Gopichand padalkar यांच्यासाठी बजेटचा विषय नाहीये, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माझ्या खात्याला जो बजेटचा कोटा देतील तो सगळा कोटा मी पडळकर यांच्या नावे देणार, असं सुद्धा jaykumar gore यांनी नमूद केलंय. Gopichand padalkar हा सर्वसामान्य व्यक्तीसाठी काम करणारा, व्यथा मांडणारा आणि प्रश्न तडीस नेणारा बहुजनांचा नेता आहे. एखाद्या प्रश्नासाठी पडळकर यांच्यावर मुद्द्याने किंवा मुद्द्याने जर मारायची वेळ आली तर ते देखील लढण्याची तयारी दाखवतील, असं गोरे यांनी नमूद केलंय. तर सध्या जो नावांबाबतचा जो मुद्दा समोर आला होता की जी काही जुनी नावं आहेत, सुलतानपूर असेल किंवा औरंगाबाद असेल किंवा उस्मानाबाद असेल, ते बदलण्याची जी भूमिका ती सरकारने घेतलीच होती आणि त्यावरच आता Gopichand padalkar यांनी सुद्धा एक निवेदन दिलं होतं आणि ते नाव आता बदलण्यात आलंय. तर खरं तर सांगली जिल्ह्यातील islampur हे ठिकाण जयंत पाटलांसाठी हा मोठा म्हणजे बालेकिल्ला मानला जातोय आणि त्याच ठिकाणचं जे नाव आहे ते आता बदलण्यात आलंय, त्याचं नाव आता ishwarpur करण्यात आलंय. तर कुठेतरी हे जयंत पाटलांना खटकत असावं असं मत Gopichand padalkar यांनी व्यक्त केले. खरं तर Gopichand padalkar यांनी जो मुद्दा मांडलाय तर खरंच जयंत पाटलांना हे कुठेतरी खटकलं असेल का? त्यांची परवानगी न घेता हा मुद्दा पडळकरांनी उपस्थित केल्यामुळे जयंत पाटलांचे समर्थक कुठेतरी नाराज झालेत का? याबाबतचं तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.